नमस्कार मंडळी, मी Rakesh Kajrekar आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलेलो आहोत गावी संगमेश्वरला आणि गावाला येऊन 2 दिवस झाले. आज आहे बुधवार आणि बुधवारला असतो संगमेश्वरचा आठवडी बाजार. तर आज मी आणि गौरी, ही बघा गौरी इकडे आहे, दोघंजण आम्ही आठवडा बाजारात चाललो आहे. काल रात्री बऱ्यापैकी मुसळधार पाऊस पडला आहे. संपूर्ण जमीन बघा मस्तपैकी एकदम भिजले. आणि आता आम्ही निघालो STला. सकाळी 8 वाजता ST येते आमच्या इथे, तर STसाठी आता मी जातो आहे. आजचा लालपरीतून आज प्रवास करायचा आहे संगमेश्वर आठवडी बाजाराला. बघूया आता ST येईल, मग ती पकडून आपण जाऊ संगमेश्वर बाजार बिजार करू मस्तपैकी. संगमेश्वर बाजार दाखवतो. चला तर. करवंद बघ किती लागले यावर्षी, करवंद भरपूर आहेत, हे दरवर्षीच असतात. आंबे पण भरपूर लागलेत, रायवळे आंबे. इकडनं वनवा गेलाय, सगळी झाडं जळून गेलेत. वनवा लागतो किंवा कोणतरी लावतो, पण त्याच्यामुळे वन्य प्राण्यांचं खूप नुकसान होतं. कोण लावत असेल तर त्यांनी लावू नका. या स्टॉपला आता इथे ST येईल, तिथून आपण पुढे जाऊ. आज गर्दी असेल, रिटर्नचा प्रवास करू आपण. सकाळी पण ऊन बघा किती आहे, कडक, घामाघूम व्हायला होते. आहे चाळकेवाडी फाटा, इथून खाली चाळकेवाडीत रस्ता जातो. आता ST जी येईल संगमेश्वरातून ती अशी गोल फिरून इथून चाळकेवाडीतून अशी वरती येईल आणि इथून ती जाईल गव्हाणवाडीत, आणि गव्हाणवाडीतून परत ती येईल आणि मग जाईल संगमेश्वरला. आता आपण इथे बसूया मस्तपैकी, जरा आराम करू. ST येईल आता. STची वाट बघतोय, आता इथून ST येईल.
केशवबाई आली काय?
नाही, केशवभाई येतील आता.
हवा छान येते ना इथे जरा.
हा, इथे बसलोय ना मोकळ्यावर, जरा मस्त वाटतं.
हो.
हा बघा कुत्रा पण आला इकडे. याला पण घेऊन जाऊया काय संगमेश्वरला?
हम्म. कोणतरी हाय.
रमेशचा कुत्रा येतो. लोक इकडे येतील बसायला. बायकोचं फोटो सेशन सुरू आहे, मस्त वाटते बघा. केशवबाई पण आलेत आणि या इथे वहिनी बसलेत. आज गर्दी असणार हा भाई.
हा, जाम गर्दी असणार.
लय गर्दी.
आपण तिकडे जाऊया ना की थांबूया इथे?
कुठं?
पुढे जाऊया, पुढून येऊया.
कशाला इथं थांब.
भेटेल ना इथे बसायला?
हा भेटेल त्याला आता काय माणसं.
बघूया आता ST येईल, जाऊ.
काय ते संध्या येतील.
जबरदस्त पाऊस पडला पण विजा काय कडकडत होत्या.
आता काय
हा ना, आमचा मोर्याची घाबरगुंडी.
जबरदस्त खिडक्या आम्ही बंद.
2 दिवस काय पाऊस
मोर्या आमचा घाबरला
काल पाणी गेलं असेल ना असं.
आणि पाऊस काय कमी पडला ना.
नाही, चांगला पाऊस पडला.
काय आला गर्दी,
STसाठी आता बरीचशी गर्दी झाली. वाडीतली बरीचशी मंडळी STच्या स्टॉपला आलेत आणि अजून बघा इकडनं बरेच जण येत आहेत.
बरोबर टायमावर आली माणसं. मग माणसं पाऊस पडत.
ST आली,
ते बसून गेले तरी चालते, यायला 10 रुपये जास्ती द्या.
लालपरी. चला STत बसलोय आता. ST जाणार गव्हाणवाडीत आणि नंतर परत संगमेश्वरला. बघ इथे काय मांडतंय बघ. चाळकेवाडी ते बौद्धवाडी 15 रुपये तिकीट दोघांची. महिलांना हाफ तिकीट लागते. आता बौद्धवाडीतून परत आपण चाळकेवाडीकडे जाऊ आणि मग तिथून पुढे संगमेश्वर. आज बुधवार आहे, आठवड्याचा बाजार संगमेश्वर.
आणि सोलकरवाडी केशवभाई नाही आहेत बघ, नाही आहेत ते पलटी. चाळकेवाडीमध्ये आता गाडी. मुंबई गोवा हायवे संगमेश्वर, हा रस्ता संगमेश्वर रेल्वे स्टेशनकडे जातो, मुंबई गोवा. आणि उजव्या साईडला शास्त्री पूल आहे. शास्त्री पुलावरती आता लोक उतरलेत, जे रेल्वे स्टेशनला जायचं आहे ते इथे उतरतात. हा जुना मुंबई गोवा हायवे आणि हा आहे शास्त्री पूल. पैसा फंड हायस्कूल संगमेश्वर.
संगमेश्वर डेपोजवळ आलेलो आहे. ब्रिजचं काम सुरू आहे. चला, फायनली डेपोमध्ये आलेलो आहे. डेपोचं रिन्युव्हेशनचं काम सुरू असल्याने संपूर्ण डेपो आतमध्ये जो पूर्वीचा होता तो तोडलेला आहे आणि नव्याने काम सुरू आहे. चला आता उतरूया. काय नाव तुमचं? चाळकेवाडीतले. बरं वाटलं भेटून. बघता व्हिडिओ? छान छान, thank you. Yes yes, बघा छान, thank you.
नाही, त्यांना पाय दुखतोय ना.
Sangameshwar depot finally आता खाली उतरलोय. नाश्ता करूया कुठेतरी, भूक लागले. अबे इथे संगमेश्वर डेपोमध्ये असणारी कॅन्टीन अगदी डेपोचं काम सुरू असल्यामुळे समोरच्या बाजूला शिफ्ट केले आहे. हा इकडे आहे समोर डेपोचं इथे काम सुरू आहे आणि अगदी त्याच्या समोरच ही कॅन्टीन इथे शिफ्ट केली आहे. तर आता आपण कॅन्टीनमध्ये आलो आहे आणि मागवलं आपण कांदा भजी, कांदा भजी आणि शिरा. मस्त गरमागरम कांदा भजी शिरा खाऊ. चहा मागवले, भाऊ चहा घेऊन आलाय. चहा पिऊ आणि नंतर मग आपण बाजारात जाऊ. एसटीने बऱ्याच वर्षानंतर आपण प्रवास केला आहे. आज खूप प्रचंड गर्दी होती. म्हटलं जरा एसटीचा प्रवास, लालपरीचा प्रवास आपण दाखवू. या कांदा भजी खायला संगमेश्वर डेपोमधला कांदा भजी आणि चहा. या.
डेपोचं काम सुरू असल्याने सगळे दुकानदार आतले आणि पेपरवाले, रसवंतीगृह हे सगळे बाहेरच्या बाजूला शिफ्ट केलेले आहेत. डेपोच्या बाहेर आपण बघू शकतो इकडे ब्रिजचं काम चालू आहे, तर त्याच्यामुळे संपूर्ण रहदारीसुद्धा आहे. किती घेतेस वडापाव?
5 घेते आणि वडे 5 घेते.
चटणी लावू नका भाऊ, पाव घेते एक्स्ट्रा.
नाही सांगितलं. पाव नको. हा द्या सेपरेट.
डेपोला लागूनच असणार आहे वडापाव सेंटर. अगदी ते बाहेर होतं, आता डेपोचं काम असल्याने ते आतमध्ये आहे. आपण कधी इकडे आलो की यांच्याकडे नाश्ता करतो, वडापाव घरी घेऊन जातो पार्सल. चव यांची एक नंबर आहे. कधी आलात ते यांच्याकडे नक्की या वडापाव खायला. चला भोजने साहेब, ओळख ठेवा. येस, नक्की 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 आम्ही येतो. चला, thank you. डेपोच्या आजूबाजूचा संपूर्ण परिसर डेव्हलप होतोय, त्यामुळे प्रचंड गर्दी आहे. ट्राफिक पण बघा किती झालंय. ही संगमेश्वर बाजार गल्ली आहे, तिथून जाऊया का? संगमेश्वरचा आठवडी बाजार. आता आपण आहोत मार्केटमध्ये. प्रचंड ऊन आहे. काय घेते इकडे? घेते भाज्या
तुमच्याकडे पण चांगले.
आहेत का इकडे यांच्याकडे? टमॅटो घे 1 किलो. हे पण हवं आहे ना, फ्लॉवर हवं आहे ना, कोबी म्हणाला.
गावी आता पावसाला सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळे लोकांची लगबग आहे ताडपत्र्या प्लास्टिक वगैरे घेण्यासाठी. तर आम्हीसुद्धा प्लास्टिक मुंबईवरून आणलं आहे, पण आम्हाला बांधायला ही रशी हवी होती, तर या भाऊंकडे रशी घेतली. हे घे भाऊ, कसं आहे प्लास्टिक?
150 रुपये किलो.
किलो. संगमेश्वर बाजारपेठ. जरा चिकन घ्यायचं आहे आणि मटण घ्यायचं आहे, त्यासाठी आता आपण इकडे कोंबडी गल्लीत जाऊ. आज बाजारात बरीच गर्दी आहे. त्याच्यानंतर सुकी मच्छी घेण्यासाठी पण आपल्याला जायचं आहे. इथे जर आपण मटण घ्यायला जाऊ तर एक समोर इथे दुकान आहे, त्या भाऊंकडे आपण मटण घेतो. कसं किलो आहे? द्या. हे किती घ्यायचं? अर्धा की एक घेते? 1 किलो दे. हे द्या, मांडी बिंडी द्या जरा. आम्ही कधी आलो तर मटण घ्यायला यांच्याकडे जातो. काय भाऊ, बरोबर ना? मासे घ्यायचे होते, तिथे खारवी बसतात. मळीचे मासे आहेत काय?
नाही नाही,
नाही,
वांबे आहेत, वांबे.
खरब्यात बा, खरब्यात बा, खरब्यातले झाले खडसे
वांबे आहेत बघा.
500 रुपये सुट्टा आहे.
आणि जीवन दाखवलं आलो.
हे कसले?
हा, ते खडसे आहेत ते खवले आणि खडसे मिक्स आहेत.
खडसे मळीचे पाहिजे होते.
मळ्याची नाही दादा.
नाही, हे नदीचे आहेत हो, हे खरबे आहेत नदीच्या, नदी
कसा वाटाय तो?
हे बघा वांबे आहेत.
ते 300 सांगतोय. जीवन दाखवलं आलो.
आणि हे
हे 200 सांगतो वांबे.
हो हो, हे सगळे 300 रुपये.
नाही, मला आम्ही खात नाही हो, आमच्या भाऊला पाहिजे होते,
नाही नाही, हे मासे नाही, हे मासे नदी चांगले आहेत, काटा नाही काय नाही.
दादा हे आहेत ना, हे घोड्यापाणी नदीचे आहेत, वांबी आहेत.
नाही, हे आणि हे नदीचे असते.
त्यांना सांगितलं ना, फोन सांगा मळे नाही, वांबी आहेत.
नाही, ह्या खरब्या आहेत, खरब्या म्हणून सांगा नदीच्या.
नाही करते वांगी.
हे खरब्या आहेत नाही
नाही खात काय मळे नाही हो भेटले, मळे संपले सगळ्या.
आणले होते.
थोडे आणले होते मळे.
आणले ते संपत लगेच.
हे बघा, नदीच्या इथेच हे भाऊ इथे नदीतली मच्छी घेऊन बसतात.
मासे गाडा होतो घेऊन आम्ही इथे बसतो आम्ही.
इथेच बसतो आम्ही.
मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवले होते यांना.
हां हां
होय का?
हा संगमेश्वर बाजारपेठ आणि हे पावटा मैदानाकडे जायचा रस्ता आणि त्याच्यासमोर हे भाऊ इथे जाऊन बसतात.
दादा, तुम्ही उद्या मुंबईला?
तर जर कधी कोणाला मच्छी घ्यायची असेल यांच्याकडे चांगली फ्रेश मच्छी नदीतली हे इकडे घेऊन येतात, तर नक्की या यांच्याकडे. रविदादाला चिकन पाहिजे होतं, तर आता इथे चिकन घ्यायला आलो आहे. 1.5 किलो चिकन हवं आहे त्याला, त्यांच्याकडे चिकन घेऊ.
संगम स्टोअर ना हो? दुकान एकदम छान मांडले का, बघून समाधान होतं. हां चालेल ना, यूट्यूबला दाखवलं तर? धन्यवाद. अगदी बाजारपेठेमध्ये असणारं यांचं संगम स्टोअर म्हणून आहे. सगळे खायचे आयटम खाऊ मुलांचं इकडे भेटून जाईल आपल्याला. चला विचार साहेब, येऊ परत. चला thank you. उसाचा रस प्यायचा आहे जरा, यांच्याकडे जाऊ आपण. संगमेश्वरमधील प्रसिद्ध उसाचा रस. बाजारपेठेत गर्दी बघा आज किती आहे. सुकी मच्छी घ्यायला जायचं नको ना,
बुधवार आहे ना, ते भाजी बघूया मी आईला.
प्रचंड गर्दी. बुधवारचा बाजार.
इथून जाऊया जरा बारीक मेथी वगैरे.
गौरीबाई त्या डिश आहेत बघ, या बघ. जेवणाच्या डिश घेण्यासाठी जनता स्टोअरमध्ये आलो आहे. Janata store and medical. जेवणाच्या डिश घेतल्यात आणि त्या पण अशा पत्रावळीच्या घेतल्यात, पानाच्या. काय घेते
स्लीपर साधी घेते मला आर्याला हो, माझ्या साईज.
कोणाला?
तिला सारखी ती सँडल घालायला लागते इथे तिथे जाताना.
भाऊ चप्पल दाखव चांगली पैकी. संगमेश्वर बाजारपेठामध्ये असणारे चपलीचं दुकान आहे. चपलीची गॅरंटी. तुझ्याकडे मुंबईला पण मी जायचं असेल तर तुझ्याकडनं घेऊन जातो, तुला माहिती आहे. दोन जोड मी तुझ्याकडनं घेऊन गेलो, चांगली क्वालिटी असते.
ह्याचा अजून पट्टा चांगला आहे मोठा. नाही त्रास तर नाही. हा
हो तवी वगैरे हे बिया बघ घेतले होते, आठवतं ना आपण.
हो माहितीये. बघायची आहेत का बिया?
बरे आहेत ना?
नमस्कार, काल आलो. हो भाऊ, फणी द्या ना, गोलवाली द्या, गोलवाली.
किती?
आता आपण संगमेश्वरमधील सुक्या मच्छीचा बाजार आहे त्या ठिकाणी आपण जातोय. गरम मसाले आणि सुकी मच्छी जिथे मिळते. अननस बघा, मसाला. इकडे सगळी सुकी मच्छी मिळते आणि या बाजूला सगळा पालेभाज्या. जाऊ आता, काय आपण मच्छी मार्केटमध्ये जात नाही, तर आपल्याला काही मच्छी घ्यायची नाही. तर आता इथून आपण रिक्षा पकडू आणि घरी जाऊ. संगमेश्वरचा सुक्या मच्छीचा बाजार. बाजार करून झालेली मंडळी इथे रिक्षासाठी सगळे थांबलेत. संगमेश्वरचा आठवडी बाजार. चला फायनली आता घरी निघालोय.
बुधवारचा बाजार
बरं, हा बुधवारचा बाजार झालाय.
बाजारच झालाय.
आमच्या घरची काका आलेला मन यायला. आज गरम भरपूर होते.
तर
पाऊस येणार तर
पाऊस येणार पण संध्याकाळी येईल आता.
संध्याकाळी पाऊस येणार परत.
हा नेहमी टायमात.
होय,
पाऊस यायचा गडगड नको यायला.
आता तू शंकर असला ना आता कागद टाकून
काय रात्री गडगडला असेल पाऊस.
गडगडला आणि वारा पण होता.
घेऊया.
वारा वारा.
ऐकलंस? त्याला बघतो, जाऊन बोलवतो, तर टाकून घेऊया.
ओ मग सोनकर ना कुठं आहेत?
सोनकरने कधी घरी पोचले, आंघोळ बिंघोळ करून मोकळे.
CNG भरून आलात?
नाही नाही गेलो.
नाही गेलात? तरीच म्हटलं लवकर कसे आला तुम्ही.
मी सांगितलं काय
चला फायनली आता पोचलोय.
कोण आहे?
आईला चौकात घ्या.
नेवरेकर.
थांबा.
मी म्हटलं तिच्या दारात घेता की काय.
नाही नाही, तुम्ही इथून पुढे ना. गौरी, पैसे दे यांचे. तुम्ही आपल्या आरामात जावा ना पुढे.
हो नेवरेकरांनो.
काय संतोष, काय बकऱ्या सोडल्यास की काय? काय
चला, जावा आरामात.
एवढी चाल चल राकेश, thank you.
होय होय, या.
चल.
फोन करतो मी, आता लागत नाही.
हा हा हा, नाही ते घराकडे पण लागत ना.
होय होय होय. चला, फायनली आता घरी आलो आहे. घरी जाऊ, जरा जेवण बिवण बनवायचं आहे आणि मग जरा मग संध्याकाळी मुलांना घेऊन फिरायला जाऊ. भाई, फणस कुठून आणला? कापाय?
बागेतून, बागेतून कापाय.
कापा. अरे वा, पिकलाय काय?
कच्चं आहे.
भाजीला पिकेल.
पिकायला पाहिजे असं म्हण ना. ती वरती ते भाऊची बायको आली, ती म्हणाली आणलंय आबा.
मोरया. दमलो, कलर बदलला माझा. काय झालंय? पत्ते.
गाढव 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 गाढव.
मुलांची मजा झाली बघा.